नमस्कार, जय शिवराय. एक विशेष बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या मालपे येथून. मालपे येथील मालपे ॲग्रो टूरीझम आणि माणुसकी फाऊंडेशन यांच्या माध्यमातून कॅसा अल्फान्सो विला मालपेवाडी या नयनरम्य पर्यटनस्थळी नूतन वर्ष दोन हजार चोवीसचे स्वागत अत्यंत अनोख्या पद्धतीने करण्यात आले. या नववर्षाच्या स्वागताची थीम तथा संकल्पना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीला अनुसरून आखली गेली होती. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक व अध्यक्ष श्री प्रसाद मालपेकर होते, तर सहआयोजक श्री सुहास मालुसरे होते. या कार्यक्रमाचे तांत्रिक, सांस्कृतिक आयोजन, नियोजन, संकल्पना, संचलन, सूत्रसंचालन मालपे ॲग्रो टुरिझमचे व्यवस्थापक श्री प्रशांत सदाशिव परब होते, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे सांस्कृतिक कला दिग्दर्शक द्वयी म्हणून कुमारी हर्षदा दिलीप सुतार व तन्वी सुतार या बहिणींनी सर्वांचे विशेष लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, कलाकार, प्रेक्षक यांच्या भोजनाची व्यवस्था श्री जयवंत रामचंद्र केसरकर यांनी पाहिली, तर कार्यक्रमाचे दृकश्राव्य चित्रण, छायाचित्रण हेमंत समजिसकर यांनी कॅमेराबद्ध केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सन्मान सौ निशा महेश वेदरकर यांनी केला, तर कार्यक्रमाला मालपे ग्रामस्थांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट होते की कोकणातील तळागाळातील ग्रामीण कलाकारांच्या प्रतिभेला वाव देणे आणि सोबतच त्यांच्यातील कलागुणांना चांगले व्यासपीठ मिळवून देणे. कोकणातील गावांमध्ये ग्रामस्थांना ग्रामविकासाबद्दल जागृती निर्माण करणेही या कार्यक्रमाचा उद्देश होता, तर तरुणांना व्यसनापासून परावृत्त करणे आणि छत्रपती शिवराय व त्यांच्या शूर मावळ्यांचा ज्वलंत इतिहास जीवन जगण्याची कार्यपद्धती तसेच रयतेसाठी असलेले लोककल्याणकारी धोरण याची सुद्धा जनजागृती करणे. या कार्यक्रमादरम्यान काही घोषणाही करण्यात आल्या. लवकरच व्हिलेज टॅलेंट ग्रुपची स्थापना करायची विशेष घोषणा यावेळी करण्यात आली, ज्या माध्यमातून जागतिक पातळीवर कलाकारांना संधी उपलब्ध करून द्यायची आहे. येत्या पंचवीस जानेवारी आणि एकतीस जानेवारी या कालखंडात महाराष्ट्रातील सर्वात मोठे कोकणी एक्झिबिशन तथा प्रदर्शन हे श्री संजय यादवराव यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे, ते म्हणजे ग्लोबल कोकण दशपूर्ती सोहळा. यामध्येही इच्छुकांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या भव्य कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष खासदार श्रीकांत शिंदे असून सिंधुदुर्ग कोकण सुपुत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण विशेष उपस्थित असणार आहे. या कोकण महोत्सवासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे तसेच सांस्कृतिक मंत्री गिरीश महाजन यांचे विशेष सहकार्य सरकारच्या माध्यमातून होत आहे, अशीही माहिती आयोजकांनी दिली. मालपे ॲग्रो टूरीझम व माणुसकी फाऊंडेशन आयोजित व सुहास मालुसरे सह आयोजित या अनोख्या समाज जागृतीच्या नूतन वर्ष स्वागताची सर्व स्तरातून प्रशंसा होते.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे पोलीस विलास गोपाळ सुतार, स्थानिक पोलीस बांधव उपस्थित होते. ग्रामस्थांनी, सर्व सहभागी कलावंतांनी या कार्यक्रमाच्या नियोजनाची स्तुती केली. मालपे ॲग्रो टुरिझमचे व्यवस्थापक श्री प्रशांत सदाशिव परब यांनी आयोजक, सहआयोजक, मान्यवर तसेच सहकारी घटकांचे, प्रेक्षकांचे आभार मानत छत्रपती शिवरायांच्या उदात्त स्मृतीला सामूहिक कृतज्ञता वंदनाचा मुजरा अर्पण केला.